नमस्कार, मी यश वाडेकर. आज आपण चर्चा करणार आहोत ते आसाम सरकारने नुकतंच मुस्लिम विवाहाबद्दल एक कायदा पास केला आहे. नेमका तो कायदा काय आहे आणि त्या संबंधितचे नवीन नियम काय आहेत, आपण तेच जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. पाहत रहा सकाळ. देशभरात समान नागरिक कायद्याची म्हणजेच UCCची चर्चा सुरू असतानाच आता उत्तराखंडनंतर आसामने देखील या कायद्याच्या दिशेने पावले उचलण्यास सुरुवात केली आहे. मुख्यमंत्री हेमंत बिस्वा शर्मा यांच्या मंत्रिमंडळाने मुस्लिम कायद्यासंदर्भात एक मोठा निर्णय घेतला आहे. मुस्लिम विवाह आणि घटस्फोट नोंदणीच्या संदर्भात असलेल्या 89 वर्ष जुन्या कायद्याला आता रद्द करण्याचा आसाम सरकारने आता निर्णय घेतलाय. भाजप शासित राज्यांमध्ये समान नागरी संहितेवरून वाद सुरूच आहेत. उत्तराखंडमध्ये पुष्कर सिंग धामी यांच्या सरकारने विधानसभेत विधेयकही मंजूर केले आहेत. दरम्यान आता आसाममध्ये मुख्यमंत्री बिस्वा यांनी मंत्रिमंडळाने मुस्लिम विवाह कायदा रद्द करण्याचा निर्णय घेतलाय. समान नागरी संहितेच्या दिशेने हे पहिलं पाऊल म्हणून त्याकडे पाहिलं जाते. पण आता मुस्लिम विवाह कायदा रद्द केल्यानंतर आसाममधील मुस्लिम समाजात काय बदल होणार आहेत हा एक प्रश्न मोठा उपस्थित होतोय. तर मुस्लिम विवाह कायदा रद्द करण्याबाबत आसाम सरकारने सांगितले की त्यात विवाह आणि घटस्फोटाची नोंदणी अनिवार्य नाही आणि नोंदणीची प्रक्रिया ही अगदी अनौपचारिक आहे, त्यामुळं नियमाचे उल्लंघन होण्याची शक्यता वाढते, त्यामुळेच तो कायदा रद्द करण्यात आला आहे. तर मुस्लिम विवाह कायद्याद्वारे बालविवाह सहज होत असल्याचं सरकारने यावेळी म्हटलं आहे, त्यामुळे ते रद्द करण्याचा निर्णय अधिक महत्त्वाचा आहे. तर मुस्लिमांसाठी काय बदल होतील या प्रश्नाचं उत्तर देताना सरकारच्या मते असं येतं की आता लग्नानंतर कायदा रद्द झाल्यामुळे लोक विवाह आणि घटस्फोटांची नोंदणी करू शकणार नाहीत. आता विवाह व घटस्फोट नोंदणीची जबाबदारी जिल्हा आयुक्त व जिल्हा निबंधक 94 यांची राहणार असल्याची माहिती या संदर्भात देण्यात आली. तर सर्व विवाहांची नोंदणी विशेष विवाह कायद्याअंतर्गत व्हावी अशी सरकारची इच्छा आहे. याशिवाय जुन्या कायद्याचा गैरवापर करून अल्पवयीन मुला-मुलींचीही नोंदणी केली जात आहे. हा कायदा मुस्लिम विवाह आणि घटस्फोटांची ऐच्छिक नोंदणी सुविधा प्रदान करतो. कायद्याने मुस्लिम लोकांच्या विवाह आणि घटस्फोटाची नोंदणी करण्यासाठी परवाने देण्याचा अधिकारही सरकारला दिला आहे. हा कायदा रद्द झाल्यानंतर अशा लोकांना विवाह आणि घटस्फोटाची नोंदणी करता येणार नाही. पण कायदा रद्द केल्यानंतर आसाम सरकारने सांगितलं की जिल्हा आयुक्त आणि जिल्हा निबंधक 94 मुस्लिम विवाह निबंधकांच्या नोंदणीच्या नोंदी ताब्यात घेतील. सरकारी कायदा रद्द केल्यानंतर सरकार त्याच्या पुनर्वसनासाठी मुस्लिम विवाह निबंधकांना म्हणजे सरकारी काझी प्रत्येकी 2 लाख रुपयाची एक रकमी भरपाई देईल. मात्र मंत्रिमंडळाच्या या निर्णयामुळे सरकारी अधिकारीही चांगलेच नाराज आहेत. आसाममध्ये नियुक्त केलेले मुस्लिम विवाह तलाक निबंधक आणि सदर काझी मौलाना फखरुद्दीन अहमद हे गेल्या 25 वर्षापासून सरकारी काझी म्हणून काम करत आहेत. ते बीबीसीशी बोलताना म्हणतात की हा कायदा रद्द करण्याच्या सरकारच्या निर्णयामुळे मी खूप निराश झालो आहे. बालविवाहांबाबत आम्ही विवाह नोंदणीच्या वेळी वय, जन्म प्रमाणपत्राशी संबंधित सर्व कागदपत्रे तपासतो. कोणताही सरकारी अधिकारी अल्पवयीन वधूवरांचे विवाह करू शकत नाही.
त्यांनी असे केल्यास त्यांना इतर कायद्यांतर्गत शिक्षा होऊ शकते. तिहेरी तलाकच्या चर्चेला कोणताही आधार नाही. काझी तलाक देत नाही, पती पत्नी एकमेकांना घटस्फोट देतात. हा कायदा रद्द करण्याऐवजी सरकार त्यात सुधारणा करू शकले असते. या कायद्यात विवाह घटस्फोट नोंदणी बंधनकारक नाही हेही पूर्णपणे खोटे आहे. 2008 मध्ये सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकारांना सक्तीचे निर्देश दिले असताना जेव्हा ही प्रसिद्ध झाले तेव्हा आमच्या सरकारनेही ते बंधनकारक केले होते. आता लोकांना लग्न वगैरे नोंदणी करताना जास्त त्रास होणार आहे, कारण गावातील लोकही काझींसमोर मोकळेपणाने बोलतात. मात्र आता त्यांना जिल्हा आयुक्त कार्यालयात जावे लागणार आहे. हा आता नोंदणी करून घेण्यासाठी दीर्घ प्रक्रियेचा एक भाग होणार आहे. आम्ही all Assam government Kazi association अंतर्गत सरकारला या निर्णयावरती पुनर्विचार करण्याची विनंती करणार आहोत. विशेष विवाह कायद्याचे नियम लागू होतील. पूर्वी हे विशेष विवाह अंतर्गत ठेवले जात होते, परंतु आता हे विशेष विवाह अंतर्गत नोंदणीकृत केले जाईल. तसेच मुस्लिम विवाह कायद्यात वयाच्या संदर्भातही कोणतीही तरतूद नव्हती, मात्र आता नव्या नियमानुसार हीच वयोमर्यादाही लागू होणार आहे. आता मुलाचे वय 21 आणि मुलीचे वय 18 असले तरी विवाह नोंदणी करता येणार आहे. विशेष विवाह कायद्याअंतर्गत विवाह नोंदणीकृत असेल तर या कायद्याचे सर्व नियम लागू असावेत. विशेष विवाह कायद्याअंतर्गत विवाह घटस्फोट, मूल दत्तक घेणे या गोष्टी धार्मिक नियमानुसारच ठरवल्या जातील. विवाह घटस्फोट दोन्हींचे नियम. विशेष विवाह कायद्याअंतर्गत लग्न करण्यासाठी मुलगा किंवा मुलगी एकाच धर्माचे असणे बंधनकारक नाही. त्याशिवाय या कायद्याद्वारे भारतातील प्रत्येक नागरिकाला कोणत्याही धर्माच्या किंवा जातीच्या पुरुष किंवा स्त्रीशी विवाह करण्याचा अधिकार प्राप्त झाला आहे. विशेष विवाह कायद्याच्या नियमानुसार कोणत्याही व्यक्तीचा आधीपासून जोडीदार नसावा. जर विवाह विशेष विवाह कायद्याअंतर्गत झाला असेल तर जिल्हा न्यायालयाकडून घटस्फोटही मंजूर केला जाऊ शकतो आणि दोन्ही पक्ष त्यांचे विवाह बंधन तोडू शकतात. पण या कायद्याला आता विरोध करण्यामागील तर्क काय आहेत? तर या मुद्द्यावरती सपाचे खासदार हसन म्हणाले की मुस्लिम फक्त शरीयत आणि कुराणचे नियम पाळतील. हिंदूंची मते मिळवण्यासाठी आणि ध्रुवीकरण वाढवण्यासाठी भाजपला निवडणुकीत हिंदूंचे मते मिळावीत यासाठी सरकारने हा निर्णय घेतला आहे. तर AIUDF चे प्रमुख बदरुद्दीन अजमल म्हणाले की सरकारला मुस्लिमांना भडकवायचे आहे, पण असे होणार नाही. या मुद्द्यावर आता नाही तर निवडणुकीनंतर आता ध्रुवीकरण होऊ शकते, असे अजमल यांचं म्हणणं आहे. तर काँग्रेस नेते अब्दुल रशीद मंडल यांनीही याला मुस्लिमांप्रती भेदभावपूर्ण वृत्ती असल्याचं म्हटलं असून सरकार ब्रिटिश कायद्याचा आणि बालविवाहाचा हवाला देत आहे, पण हे अजिबात खरे नाही असं म्हणलंय. तर या मुद्द्यांवरूनही निषेधाचे सूर उमटले आहेत. काही आमदार म्हणजेच रसिकुल इस्लाम यांनी सरकारच्या या निर्णयाला विरोध करत निवडणुकींच्या काळात मुस्लिमांना त्रास देण्यासाठी हा निर्णय घेण्यात आल्याचे सांगितलं. तर हे सामान्य नागरिक कायद्याला म्हणजेच UCC च्या दिशेने एक पाऊल असल्याचंही सांगितलं जात आहे. काय होता कायदा?
तर विवाह आणि घटस्फोट नोंदणीसाठी मुस्लिम समाजासाठी एक वेगळा कायदा होता. 94 अधिकृत व्यक्ती या कायद्याअंतर्गत विवाह आणि घटस्फोट नोंदणी करू शकत होते. त्याचे अधिकार आता संपुष्टात आले आहेत. शिवाय त्यांना नुकसान भरपाई म्हणून प्रत्येकी 2 लाख रुपये देण्यात आले. सरकारने हा कायदा रद्द केल्याने आता सर्व विवाह एकाच कायद्याच्या छत्राखाली आले आहेत. तर ब्रिटिश काळात मुस्लिम विवाह आणि घटस्फोट नियमांसाठी हा कायदा करण्यात आला होता. सध्याच्या स्थितीला तो लागू होत नाही. या कायद्याची मदत घेऊन कमी वयाचे मुस्लिम मुलं मुली विवाह नोंदणी केली जात होते. बालविवाह बंदीच्या भूमिकेला हे विरोधाभास होते. दरम्यान आसाम सरकारने राज्यात समान नागरिक कायदा लागू करण्याची तयारी सुरू केला असल्याचं आता बोललं जाते. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.